दक्षिण मध्य मुंबईसाठी आता मविआमध्ये रस्सीखेच पाहायला मिळते. दक्षिण मध्य मुंबई ही आम्हाला हवी आहे, काँग्रेसचा उद्धव यांच्याकडे आग्रह करण्यात आलाय. मुंबईत काँग्रेसला तीन जागा हव्या मिळाव्यात अशी मागणी गायक वर्षा गायकवाड यांच्याकडून करण्यात आली आहे. वर्षा गायकवाड शुक्रवारी दिल्लीला जाणार असल्याची माहिती समोर येते आहे. दक्षिण मध्य मुंबईसाठी मविआची रस्सीखेच, उद्धव ठाकरे शिवभाटाकडे काँग्रेसकडून आता या जागेसाठी मागणी होते. वर्षा गायकवाड त्यासाठी दिल्लीला जाणार आहेत.
कमीत कमी आमचं म्हणणं आहे की आम्हाला तीन सीटा मिळाव्यात आणि तीन सीटामध्ये पण अशा सीटा असाव्या ज्याच्यामध्ये कॅन्डिडेट आमच्याकडे होता, इक्वेशन आमचे परफेक्ट होते आणि ज्या ठिकाणी सातत्याने आम्ही लढायचो अशा सीटा आम्ही मागण्याचं काम केलं. आणि ज्याच्यामध्ये तुम्हाला सुद्धा माहिती आहे की नॉर्थ वेस्ट असेल, साऊथ सेंट्रल असेल किंवा नॉर्थ सेंट्रल असेल, या सीटा आम्ही मागण्याचा सातत्याने प्रयत्न केला आणि आम्ही आमची भूमिका त्या ठिकाणी मांडलेली आहे. आम्हाला सीट शेअरिंगमध्ये जे आम्हाला हक्क पाहिजे ते आम्हाला मिळाले पाहिजेत. भले काही आमचे नेते जरी गेले असले तरी पक्ष संघटना आमची पूर्णपणे मुंबईमध्ये मजबूत आहे. काँग्रेसची पक्ष संघटना ही काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठींनी सांगितलेल्या निर्णयाला जे आहे ते एकनिष्ठेने जे आहे ते त्याचं पालन करते आणि म्हणून मला ही अपेक्षा होती की आम्हाला कमीत कमी त्या ठिकाणी तीन सीटा मिळाव्या.